राष्ट्रीय ध्वज को सलामी देगी. राष्ट्रीय सलामी.
मैंने एकदम
कधी झालंय काय?
हे संध्याकाळी 8:30 वाजता झाला फोन, माझ्याकडे सगळं रेकॉर्डिंग आहे. मला सांग, तू बोललास की नाही मला? एकतर हिंदीमध्ये बोलला तर गुजराती, तुझ्यासाठी मराठी, तुझ्यासाठी गुजराती शिकू मी?
सर, मैंने आपको बोला मराठी आएगा, मैं
तुझ्यासाठी गुजराती शिकू? हे बघ, हे ना बोललास तू. आणि तुझ्या पाठी जो उभा होता ना, तो मॅरेथॉनला कुठे धावत होता, कुठे खारघरला, तो मला हसतोय माझ्याकडे बघून. का तुमच्यासाठी मी गुजराती शिकू का?
सर, मैं ऐसे नहीं बोला गुजराती.
ते शॉपिंग करायला त्यावेळेला या रूपमचे जे मॅनेजर आहेत त्यांनी यांना सांगितलं की मराठीत नाही बोलायचं, गुजरातीत किंवा हिंदीमध्ये बोलायचं. आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे त्यांना जाब विचार
गुन्हेगारीसह विविध विषयांचा वेध घेण्यासाठी पोलीस वॉरंटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.